HT News India, सच के साथ।
नमस्कार, मैं खुशी, स्वागत है आपका HT news India में। आइए नजर डालते हैं इस वक्त की बड़ी खबर पर।
शिवपुरी येथून मोटरसायकल रॅली काढून आसेगाव येथे आढावा बैठक संपन्न. वसमत येथील आसेगाव येथे माननीय आमदार राजूभैया नवघरे यांच्या हस्ते कार्यकर्त्यांना शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. व्यासपीठावर भाषण करताना ते म्हणाले की हे आहे सामान्य माणसाचं प्रेम, रक्त पिऊन नाही रक्त देऊन. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सर्कल कार्यकर्ता आढावा बैठक आसेगाव सर्कल आसेगाव येथे हजारो कार्यकर्ते उपस्थित मोठ्या संख्येने पार पडले. यावेळी कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव आमदार राजूभैया नवघरे यांची उपस्थिती. संबोधित करताना डागली विरोधकांवर तोफ. या प्रसंगी अध्यक्षस्थानी विश्वनाथ गारुडे, माजी संचालक पूर्णा सहकारी साखर कारखाना, सभापती तानाजी बेंडे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी विधानसभा अध्यक्ष जिजाराव हरणे, राष्ट्रवादी काँग्रेस सामाजिक न्याय विभाग जिल्हाध्यक्ष गौतम दवणे, राजूभैया नवघरे सेवा प्रतिष्ठान अध्यक्ष बाळूमामा ढोरे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तालुकाध्यक्ष त्र्यंबक कदम, सचिन भोसले उपसभापती, युवक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जिल्हाध्यक्ष आदित्य आहेर, वैजनाथ भालेराव माजी पंचायत समिती उपसभापती तथा विद्यमान संचालक छत्रपती जाधव, संचालक विश्वनाथ फेगडे, ज्ञानेश्वर बेंडे, गजानन सवंडकर, रमेश मानवते, राजू चव्हाण, संजय चिंतारे, माजी संचालक प्रशांत शिंदे, अरविंद खराटे, बालाजी जाधव, कपिल सोनटक्के, सचिन कापुसकरी उपस्थित होते. आसेगाव, मल्लापूर, सुनेगाव, दगडपिंपरी, हिवरा खुर्द, रुंज, गुंज, इंजनगाव पूर्व पश्चिम, टाकळगाव, कन्हेरगाव, पळसगाव येथील उपस्थित सरपंच, उपसरपंच, चेअरमन, व्हाईस चेअरमन, सदस्य, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी होते. सर्वांनी एकमताने आमदार राजूभैया नवघरे यांच्यासोबत राहण्याचा संकल्प केला. हिंगोली प्रतिनिधी अशोक इंगोले.
खबरों में अब तक के लिए बस इतना ही। फिर होगी आपसे मुलाकात ऐसी किसी बड़ी और खास खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए HT news India.